नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mission Naukri या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय शिपाई हमाल लिपिक यांचा जो कट ऑफ आहे तो तुम्ही बरेच ठिकाणी पाहिला असेल की 10 मार्क्सवर पण तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाईल, 11वर पण तुमचा नंबर या ठिकाणी लागू शकतो. खरंच 10-11 मार्क्स ज्या विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत त्यांची लिस्टमध्ये नाव येणार आहेत का? तसेच जे तुम्ही चाळणी परीक्षा दिलेली आहे त्याचे मार्क्स पुढील प्रोसिजरमध्ये ॲड केले जाणार आहेत का? आणि मित्रांनो, तुम्हाला किती मार्क्स मिळाले पाहिजे तेव्हा तुमचं नाव लिस्टमध्ये येऊ शकते, याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर जिल्हा न्यायालय शिपाई हमाल लिपिक या पदाची जी पहिली रिस्पॉन्स शीट ही 2 मार्चला या ठिकाणी जाहीर करण्यात आली होती आणि दुसरी रिस्पॉन्स शीट पण लवकरच प्रसिद्ध केली जाणार आहे. म्हणजेच 15 ते 20 मार्च पर्यंत तुमची दुसरी रिस्पॉन्स शीट या ठिकाणी जाहीर केल्या जाण्याची शक्यता आहे. तर बरेच ठिकाणी तुम्ही पाहिलेले असेल, ज्या विद्यार्थ्याला शिपाई हमाल 11 मार्क्स मिळालेले आहेत आणि 12 मार्क्स मिळालेले आहेत त्यांची पण नाव या यादीमध्ये येऊ शकतात. तर मित्रांनो, खरंच तुमचं नाव या यादीमध्ये येणार आहे का? बघा, शिपाई हमाल पदासाठी 1266 जागा होत्या आणि कनिष्ठ लिपिकच्या 2795 जागा होत्या आणि लघुलेखकाच्या 568 जागा होत्या. तर मित्रांनो, या दोन्ही पदाची या ठिकाणी चाळणी परीक्षा झालेली आहे, लघुलेखकाची नाही झालेली मित्रांनो. तर कनिष्ठ लिपिक याची 40 मार्कची चाळणी परीक्षा होती आणि शिपाई हमाल याची 30 मार्कची चाळणी परीक्षा या ठिकाणी घेतलेली होती. तर बरेच ठिकाणी तुम्हाला म्हणलेलं असेल, शिपाई व हमाल यामध्ये 11 व 12 मार्क्स मिळालेले असले तरी तुमची नियुक्ती या ठिकाणी केली जाऊ शकते पहिल्या यादीमध्ये. आणि लिपिकसाठी 14 ते 15 मार्क्सची जरी मिळालेली असेल तरी तुमचं नाव या यादीमध्ये घेण्याची शक्यता आहे. मित्रांनो, खरंच तुमचं नाव या यादीमध्ये येऊ शकतं का? जे विद्यार्थी चाळणी परीक्षेमध्ये पात्र होणार आहेत त्याला एका 7 प्रमाणे म्हणजे एका जागेसाठी 7 विद्यार्थी बोलवले जाणार आहेत. शिपाई व हमाल या पदासाठी पण एका जागेसाठी 7 विद्यार्थी बोलवले जाणार आहेत. तुमची जी 10 मार्कची स्वच्छता व चापल्य चाचणी होणार आहे त्यासाठी एका 7 प्रमाणे विद्यार्थी बोलवले जाणार आहेत. त्यानंतर बघा, प्रत्येक परीक्षा उत्तीर्ण होण्याचे निकष. लघुलेखन श्रेणी 3, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल यांच्या पदानुसार चाळणी परीक्षा, लघुलेखन चाचणी, टंकलेखन चाचणी, स्वच्छता आणि चापल्य चाचणी आणि मुलाखतीसाठी सामान्य प्रवर्गासाठी म्हणजेच ओपन कॅटेगरीसाठी 35% गुण असतील. आणि शासनाने निदर्शक केल्याने अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास वर्ग किंवा विशेष मागास वर्गातील उमेदवारांना त्यामध्ये 5% गुणांची सूट दिलेली आहे.
तर बघा मित्रांनो, या सर्व प्रक्रियेमध्ये तुम्हाला 35 मार्क घेणे आवश्यक आहे, तेव्हाच तुमचं नाव मेरिट लिस्टमध्ये येण्याची शक्यता आहे. लिपिकचा पेपर 40 मार्कचा होता. ओपन कॅटेगरीवाले विद्यार्थी जर तुम्हाला 14 मार्क्स मिळालेले आहेत तर तुमचं नाव मेरिट लिस्टमध्ये येण्याची शक्यता आहे. मागासवर्ग यांना लिपिक पदासाठी 12 मार्क्स मिळवलेले असेल तर त्यांचे नाव मेरिट लिस्टमध्ये येण्याची शक्यता आहे. म्हणजेच मित्रांनो, यांचा जो मेरिट आहे तो लिपिकचा तो ओपन कॅटेगरीसाठी 14 मार्क्सपासून सुरू होणार आहे आणि 14पेक्षा कमी मार्क्सवाले असतील तर तुम्ही यातून बाद झालेले आहात आणि मागासवर्ग उमेदवार आहेत त्यांचा मेरिट 12 मार्क्सपासून सुरू होणार आहे. 12पेक्षा कमी मार्क्स असतील तर तुम्ही यातून बाद झालेले आहेत असं समजून जायचंय. पण मित्रांनो, याचा अर्थ असा नाही तुम्हाला जर 14 मार्क्स मिळालेले आहेत म्हणून तुमचं नाव मेरिट लिस्टमध्ये येईल असं होणार नाही मित्रांनो, कारण लिपिकचा जो कट ऑफ आहे हा जवळपास 21, 22, 23 या दरम्यान लागणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना 20+ मार्क मिळालेले आहेत त्यांचे नाव 1:7 प्रमाणे या यादीमध्ये येण्याची शक्यता आहे. शिपाईचा जो कट ऑफ आहे ओपन कॅटेगरीला 10 मार्क्स मिळालेले असेल तर ते या ठिकाणी सेफ आहेत आणि मागासवर्ग यांना 9 मार्क मिळालेले असेल तर ते या ठिकाणी सेफ आहेत. मित्रांनो, याचा अर्थ असा नाही की तुमचं नाव 1:7 प्रमाणे पुढील प्रक्रियेसाठी येऊ शकते, कारण मित्रांनो जवळपास शिपाई व हमाल यासाठी जो कट ऑफ लागेल तो 16, 17, 18 या दरम्यान तुमचा कट ऑफ या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर पहा मित्रांनो, चाळणी परीक्षेमध्ये तुम्हाला जे मार्क्स मिळालेले आहेत यांचा पण फायदा पुढील प्रक्रियेमध्ये 100% होणार आहे. ज्या विद्यार्थ्याला समजा शिपाई हमाल या पदासाठी 30 पैकी 25-26 मार्क मिळालेले आहेत त्यांचा या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा या ठिकाणी होणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काय म्हटलेले आहे, चाळणी परीक्षा आणि स्वच्छता आणि चापल्य चाचणीमध्ये मिळालेल्या एकूण गुणांच्या आधारे काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदांच्या संख्येची 3 पट उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवले जाईल. म्हणजे तुम्हाला चापल्य चाचणीमध्ये मार्क्स कमी मिळालेले असतील पण चाळणी परीक्षेमध्ये जास्त मार्क मिळालेले आहेत तर तुमचं नाव या ठिकाणी 1:3 या प्रमाणात येण्याची शक्यता आहे. चाळणी परीक्षेचे जे मार्क्स आहेत ते चापल्य चाचणीमध्ये ॲड केले जाणार आहेत आणि तुमचा जो कट ऑफ लागेल तो 40 मार्कच्या आधारे लागेल, 1:3 प्रमाणे या ठिकाणी नियुक्ती होण्यासाठी. आणि लिपिकसाठी पण हीच प्रक्रिया राहणार आहे. जर तुम्हाला चाळणी परीक्षेमध्ये 35 मार्क मिळालेले आणि टायपिंगमध्ये कमी मार्क्स मिळालेले आहेत तरी तुमचं नाव या ठिकाणी 1:3 प्रमाणे यादीमध्ये येऊ शकते, कारण तुमचे चाळणी परीक्षेचे मार्क ते पुढे पण लिपिक टंकलेखन सोबत ॲड केले जाणार आहे आणि दोन्ही मिळून 1:3 प्रमाणे यादी लावणार यादी लावली जाणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ आपण रोज घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, धन्यवाद.